Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11 आणि सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर मायरा तर 6 वाजता सुटलेले आहेत, कारण की भरपूर रात्री पाऊस होता आणि लाईट पण गेल्या होता. तर आज आई काहीतरी स्पेशल बनवणार आहे, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर चला मी बाहेर जाते, बघू काय करतात आहेत आई. आई काय बनवणार आहे?
ते शाबूचे नाही का आपले पापडे.
तर आई आज बनवणार आहे बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या. तर नक्की बघा, कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे शिजायला टाकलेला आहे साबुदाणा आणि त्याच्यामध्ये तिखट वगैरे मीठ वगैरे टाकलेलं आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे खिसलेला बटाटा, उकडून घेतलेला आहे, त्यानंतर खिसून घेतलेला आहे बटाटा, त्याच्यामध्ये चांगला मिक्स करायचा आहे. तर आम्हाला थोडंसं तिखट आवडतं तर थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आणि हे एक साडी घेतलेली आहे, ती ओली करून घेतलेली आहे आणि चटईवरती हंतरलेली आहे. तर बघा मायराचं इथं काय चाललं आहे. त्यानंतर मला चहा प्यायचा होता, मग थोडासा चहा केला. तर म्हातारी बघा आमची दे बोलती मला फोन, तर तिची चालली होती मस्ती. तर तिला पण तिचा चष्मा दिला, कारण की तिच्या पप्पांचा चष्मा ती तोडून टाकेन. तर कशी दिसतीये मायरा चष्मा घातल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा. <laughs> तर तिला सारखं आरशामध्ये बघायला लागतं, चष्मा घातलं की काय घातलं ना की ती बरोबर आरशाकडे जाते, बघते मी कशी दिसते वगैरे. तर आजकालच्या मुलांना खरंच खूप काय कळतं. तर चाललं आहे तिचं चष्मा घालून बघायचं आणि मला दाखवते मी कशी दिसते वगैरे. तर माझा बच्चा खूप क्यूट दिसतोय. तर चला. तर आईने पापड्या टाकायला सुरुवात केली होती. तर छान अशा गोल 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 अशा पापड्या टाकल्या, पातळ पातळ. आणि त्याच्यानंतर ना मी पण बसली पापड्या टाकायला. तर मला पण खूप आवडतं असं उन्हाळी काम करायला. तर घरामध्येच त्याला सुकवायचे, कारण की आमच्या इथं काय ऊन येत नाही. तरी पण आम्ही भरपूर पापड, सांडगे जे आपल्याला लागतं पावसाळ्यात खायला ते सगळं बनवतो आम्ही, जेवढं थोडं थोडं. तर खूप छान वाटतं. तर मी कशी बनवते नक्की कमेंट करून सांगा. मला पण जमतंय का ते नक्की कमेंट करून सांगा. तर मायराची मस्ती चालली होती, पण आम्हाला भीती वाटत होती, ती मधी मधी करत होती आणि पप्पांनी तिला पकडून ठेवलं होतं, कारण की टोप भरपूर गरम होता आणि प्लस आम्ही जे पापड टाकत आहोत ते पण भरपूर म्हणजे गरम आहे. तर तिचे पप्पा तिला घेऊन बसले होते, पण ती काय ऐकत नाही. आम्ही दोघी करतो म्हणजे नक्कीच तिला करायचं असतं. तर सगळ्याच मुलांचं असतं, त्यांना पण खूप करू वाटतं. तसंच तिला सगळ्या गोष्टी करायला आवडतात. तर आम्ही अशा पटापट पटापट अशा पापड्या टाकून घेतल्या आणि त्याच्यामध्ये गेली होती लाईट. तर लाईट म्हणजे गेली होती 12 वाजता, तर संध्याकाळी डायरेक्टली 6 वाजता आली होती. तर खूप गरमी होत होती. तर लय काय जास्त सुकल्या नाहीत, पण त्याच्यानंतर नाही संध्याकाळी नाही का पलटी करून घेतल्या. म्हणून मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर बघा पप्पांच्या मांडीवरती बसलेले आहे मायरा. तर हे बघा आमच्या झाल्या पापड्या करून, किती छान दिसतात ते.
दिसतोय का ते? दिसतो.
आता सुकायला ठेवलेत, बघू आता किती दिवस लागतात ते सुकायला. 2 दिवस तर लागतील. तर दुपारचे 2 वाजले होते, तर आम्ही जेवायला बसलो होतो सगळेजण. तर लाईट पण नव्हती, तर मायराला दिले होते कुरमुरे, तर तिला खूप आवडतात म्हणून ती बोलत होती छान छान. जेवण झाल्यानंतर आम्ही खाल्लं कलिंगड. तर कलिंगड पण खूप थंड होतं, फ्रीजमध्ये होतं.
नसतं बघ ती हे असते.
तर मी कालचा ब्लॉग काय कंटिन्यू केला नाही. पापड्या वगैरे आम्ही बनवल्या साबुदाण्याच्या, साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून. तर तुम्हाला मी दाखवते आज ते कशा दिसत आहेत. ते सुकल्या नाही आहेत, थोड्याशा सुकल्या आणि बघू. आणि आई फ्रीज साफ करतात आहेत, तर मी थोडासा केला आहे आणि बाकीचा ते करतात आहेत. तर चला बघूया. तर गरमीने बघा किती फोड्या आल्यात फेसवरती, तर प्लीज काळजी घ्या, खूप गरम होतं आहे. तर चला, मायराची आंघोळ वगैरे झाली, फिरती आहे मायरा.
पांढरं मायरा सगळं पांढरं होतंय.
मायरा काय करती? होय, हात दाखव. आणि काय केलं हे बघा, बघितलं? तिकडनं पीठ आणलं आणि बघा काय केलंय. आणि मायराचं तोंडाला पण लावलंय मायराने. मायरा इथं बघ, बघा, हाय कर, हाय कर बाळा. तर हे बघा काढले ताईने, दिसते ते का? तर बऱ्यापैकी सुकलेत, थोडेसे सुकायचे बाकी तसे कडकडून.
तर तुम्ही बघितलंच असेल, पापड्या थोड्याशा चुकलेल्या आहेत आणि आई फ्रीज वगैरे साफ करतात आहेत. तर मला नाश्ता करायचा आहे अजून, तर आता मी करते. मायराची आंघोळ वगैरे झाली आहे. ए टट्टू हाय कर, ए पिल्लू हाय कर ना, हाय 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 कर, हाय कर, हाय मम्मा कर, का ये का आणि मम्मा कर. अरे वा माझे शोना. पप्पा कुठे गेले? पप्पा पप्पा कुठे गी आहे? मग मम्मा.
पप्पा.
तर लय भारी बोलते ती, नाही का, बुबड्या बुबड्या बुबडे बुबडे बोल बोलते. तर तिचा आवाज खूप ऐकू वाटतो आम्हाला पण. पप्पा पहिला मला आई बोलायची, आता ती मम्मा बोलते. तर माझं काय असं हाय नाही, आई आई बोललं तरी चालेल, मम्मा बोललं तरी चालेल. तर ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. लास्टपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.